गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण.
अनंतकोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू shree gajanan maharaj ki jai. सर्व श्री भक्तांना माझा नमस्कार. आजचा या shree gajanan maharaj bhaktanchi mandiyali हा भाग मी घेऊन आली आहे. तर ही मांदियाळी आपल्याला कुठून मिळते, ही माहिती कुठून मिळते आहे, तर याचे जे मूळ लेखक आहेत दास भार्गवजी म्हणजेच दादाश्री. तर गेल्या दोन व्हिडिओमध्ये दोन भक्तांच्या मांदियाळीमध्ये मी या मूळ लेखकांचा परिचय द्यायला विसरले, त्याबद्दल मी दादाश्रींची माफी मागते. आणि बघूया दास भार्गवजी म्हणजेच दादाश्री यांच्याबद्दल थोडीशी माहिती. दास भार्गवजी म्हणजे एक ऋषितुल्य व्यक्तिमत्व आणि अतिशय प्रतिभावंत लेखक. श्री गजानन महाराजांच्या तत्वावर चालणे हाच त्यांच्या जीवनाचा ध्यास आहे. ज्ञानात्मक भक्ती हाच त्यांच्या आचरणशैलीचा आणि विचारप्रणालीचा गाभा आहे. संत साहित्याचा त्यांचा सखोल अभ्यासही आहे. संस्कृत भाषेत त्यांचे विशेष नैपुण्य आहे. त्यांनी हरिपाठाचा अभ्यास, प्रचार आणि प्रसार देखील केला आहे. ते स्वतः अतिशय उत्कृष्ट असे प्रवचनकार आहेत. सद्गुरू श्री गजानन महाराजांनी दादाश्रींना माझे सुदामे काय वाऱ्यावर सोडतोस असा संकेत दिला. त्यानुसार आजपर्यंत सद्गुरूंच्या अप्रकाशित राहिलेल्या लीला शोधून काढण्याचे कठीण कार्य दादाश्रींनी सतत 12 वर्षे संशोधन करून केले आहे. दादाश्री यांचे श्री गजानन महाराज चरित्रकोश या पुस्तकाचे लेखन म्हणजे श्री दास भार्गवांच्या हृदयातील सद्गुरूविषयीच्या भक्तीचे, प्रेमाचे आणि निष्ठेचे यथार्थ दर्शन होय. दादाश्रींचे श्री गजानन महाराज चरित्रकोश या पुस्तकाचे प्रकाशन झाले होते, पण काही वर्षांपूर्वी त्याचे प्रकाशन हे बंद करण्यात आले आहे. तर त्यामुळे चरित्रकोश या पुस्तकातील माहिती ही श्री भक्तांपर्यंत पोहोचावी अशी श्रींची पण आपल्या इच्छा आहे आणि दादाश्रींची पण अशी इच्छा होती. तर ती इच्छा माझ्या या उपक्रमाच्या माध्यमातून, माझ्या चॅनलच्या माध्यमातून आपण पूर्ण करत आहोत. हे दादाश्रींच्या परवानगीने आपण ही माहिती आपल्या चॅनलवर सांगत आहोत.
तर दादाश्रीचे त्याबद्दल खूप खूप आभार, त्यांनी मला ही संधी दिली. तर बघूया shree gajanan maharaj bhaktanchi mandiyaliमधील आजच्या आपल्या भागामध्ये आहे. आपण बघतोय धुमाळ वकील यांच्याबद्दल. नाशिक भागात श्री गजानन महाराजांचे बरेच काळ वास्तव्य होते. त्यांची तपोभूमी इगतपुरी तालुक्यातील सह्याद्री पर्वतात आहे. येथे महाराजांनी 12 वर्षे प्रखर तपश्चर्या केली. या परिसरात त्यांची तपोभूमी असल्याने त्यांना या पवित्र भूमीविषयी विशेष आकर्षण होते. श्री गजानन महाराज जेव्हा जेव्हा नाशिक येथे जात असत तेव्हा तेव्हा त्यांचा मुक्काम श्री धुमाळ वकिलांकडे असायचा. धुमाळ वकील हे गजानन महाराजांचे परमभक्त होते. श्री गजानन महाराजांनी निमोणकरांना तांबडा खडा देऊन एक षोडशाक्षरी मंत्र सांगितला. महाराजांच्या शरीरयष्टीवरून व तेजस्वी मुद्रेवरून ते श्रेष्ठ अवतारी पुरुष आहेत याची खात्री निमोणकरांना पटली. पण त्यांचे नाव काय, गाव कोणते हे आपण विचारले नाही हे निमोणकरांच्या लक्षात आले. पण तोपर्यंत ते योगी गुप्त झाले होते. आता काय करावे, कुणास विचारावे, इतक्यातच त्यांना स्मरण झाले धुमाळ वकिलांचे. धुमाळ वकील हे ज्ञानी व अध्यात्म मार्गात चांगलेच अग्रेसर होते. त्यांचा व निमोणकरांचा चांगला परिचय होता. निमोणकरांना आता धुमाळ वकील यांना त्या योगी पुरुषाबद्दल सांगण्याची तळमळ लागली होती. पुढे निमोणकर नाशिक येथे गेले तेव्हा महाराज त्यांना गोदावरी काठी दिसले. त्यांनी महाराजांना प्रश्न केला की आपण आपले नाव गाव न सांगताच निघून गेलात. तेव्हा महाराज म्हणाले, तांबडा खडा देऊन मी माझे नाव कथन केले होते, पण तू रहस्य जाणले नाहीस. आता धुमाळ सदनापर्यंत तू माझ्याबरोबर चल, पुन्हा त्या ठिकाणी तुझ्यासोबत माझी भेट होईल. असे म्हणून महाराज चालू लागले व त्यांच्यासोबत निमोणकरही लगबगीने चालू लागले. चालता चालता अचानक महाराज गुप्त झाले. सर्वत्र शोधूनही महाराजांचा पत्ता लागला नाही. म्हणून शेवटी कंटाळून निमोणकर सरळ धुमाळ वकिलांच्या घरी गेले.
धुमाळ वकिलांच्या घरातील ओसरीवर महाराज त्यांना बसलेले दिसले. निमोणकरांनी धुमाळ वकिलांना कपिलधारेवर घडलेला सर्व प्रसंग इत्थंभूत कथन केला व आज पुन्हा कशा पद्धतीने गोदावरीवर त्यांना श्रींचे दर्शन घडले हेही सांगितले. सर्व ऐकून धुमाळ यांना अतिशय आनंद झाला. महाराजांचे सामर्थ्य इतके आहे की त्यापुढे एखादा सार्वभौम राजाचे सामर्थ्यही कमी ठरते. तुला महाराजांनी जो तांबडा खडा दिला आहे तो पाटावर ठेवून त्याच्यासमोर आदराने निरंतर पूजा अर्चा करावी. या खड्याच्या समोर आदराने योगाभ्यास केल्यास त्याच्या कृपेने योगाभ्यासही प्राप्त होईल. धुमाळ यांनी सांगितल्याप्रमाणे निमोणकरांनी योगाभ्यास केला आणि महाराजांच्या कृपाप्रसाराने त्यांना थोडा बहुत योग साधला आणि साध्य झाला. श्री गजानन महाराजांचे अलौकिक असे दिव्य सामर्थ्य धुमाळ यांनी जाणले होते. धुमाळ वकील नाशिक येथील गर्भश्रीमंत गृहस्थ, अध्यात्माची आवड असलेले उच्च शिक्षित व्यक्ती. महाराजांना ते त्यांचे गुरु मानत असत. महाराजांचीही धुमाळांवर तेवढीच माया होती. नाशिकला गेले की धुमाळ या त्यांच्या आवडत्या भक्तास दर्शन दिल्याशिवाय महाराज परत येत नसत. असे हे भक्त व भगवंत यांचे नाते. भक्तांची जेवढी भक्ती, जेवढा जिव्हाळा व प्रेम भगवंतावर असेल त्याच पटीत भगवंतही भक्ताला आपल्या हृदयाशी धरतो. महाराजांचा नाशिक येथे धुमाळ वकिलांकडे मुक्काम असायचा व ते महाराजांची मनोभावे सेवा करीत असत. तर आज या मांदियाळीतून आपण एका दृढ अशा भक्ताचे आणि आपल्या भगवंताचे नाते बघितले. तर आपल्या या श्रींची प्रचिती या चॅनलवर आपण श्री गजानन महाराजांचे अनुभव आणि shree gajanan maharaj bhaktanchi mandiyali अशा दोन्ही साखळ्या बघत आहोत. तर तुमच्याकडेही जर असेच गजानन महाराजांचे काही अनुभव असतील तर ते आमच्यापर्यंत नक्की पोचवा. हे अनुभव आमच्यापर्यंत पोचवण्यासाठी तुम्हाला खाली एक व्हॉट्सअप नंबर येतो आहे. त्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही मला तुमचा अनुभव एका कागदावर लिहून त्याचे फोटोज सेंड करू शकता. शक्य नसेल तर ऑडिओ स्वरूपातही तुम्ही मला तुमचे अनुभव माझ्यापर्यंत पाठवू शकता.
आणि जर तुम्हाला तुमचे नाव प्रसारित न करता अनुभव कथन करायचा असेल, अनुभव सांगायचा असेल, तर तुमचे नाव न सांगता फक्त एक श्रीभक्त म्हणून आपण तो अनुभव आपल्या या श्रींची प्रचिती या चॅनलवर प्रसारित करू. कुठलाही संकोच न करता आपले अनुभव माझ्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करा. भेटूया पुन्हा एका अशाच नवीन मांदियाळीसोबत किंवा श्रींच्या अनुभवासोबत. तोपर्यंत श्री गजानन जय गजानन.
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण.